नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी एक भव्य दिव्य एक आदत एक बैल या स्वरूपाचे मैदान जाहीर झालेले आहे आणि ते मैदान आहे राजमाता जिजामाता स्मृतिदिनाच्या निमित्त. या मैदानात एकूण सात नंबरपर्यंत बक्षीस आहे. एक नंबरपासून सात नंबरपर्यंत बक्षिसाचे स्वरूप असे आहे की रोख रक्कम एक लाख रुपये, रोख रक्कम एकसष्ट हजार रुपये, रोख रक्कम एक्केचाळीस हजार रुपये, रोख रक्कम एकतीस हजार रुपये, रोख रक्कम एकवीस हजार रुपये, रोख रक्कम पंधरा हजार रुपये आणि शेवटचे म्हणजे सातवे बक्षीस रोख रक्कम दहा हजार रुपये. मित्रांनो, या भव्य एक आदत एक बैल या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे हिंद सप्तहिंद केसरी, महाराष्ट्राचा कोहिनूर हिरा, महाराष्ट्र किंग bakasur हा नक्कीच येणार आहे. मित्रांनो, पावसाळा सुरू असल्यामुळे भरपूर मैदाने रद्द झाली आणि त्यामुळे bakasur ला तब्बल दहा दिवस आराम भेटला. जर हे पावसामुळे मैदान रद्द नाही झाले तर आपल्याला नक्कीच bakasur पुन्हा एकदा या भाळवणीच्या मैदानामध्ये पळताना दिसेल आणि या bakasur बरोबरच आदत नंदी कोणता असेल हे लवकरच आपल्याला समजेल. या भाळवणीच्या मैदानामध्ये bakasur च्या पायऱ्याचा नक्कीच आपल्याला व्हिडिओ लवकरच पाहायला मिळेल. तोपर्यंत पाहत रहा नाद महाराष्ट्राचा, नाद बैलगाडा शर्यतीचा.